बालपणी तलवार हाती अशी आमची आई ती राजमाता जिजाऊ होती. ज्या मातेच्या संस्कारातून स्वराज्याची वेल बहरली, रयतेचं राज्य आणि माझ्या शिवबाचं स्वराज्य स्थापन झालं, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. छत्रपतीच्याच पावलावर पाऊल ठेवून आपल्या रक्ताचा थेंब ना थेंब इथल्या मातीसाठी अर्पण करणारे छत्रपतींचा छावा ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. या तिन्ही महापुरुषांना प्रथमतः मी अभिवादन करतो. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि गेल्या दोन वर्षापासून आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे आदरणीय शिक्षकवृंद आणि इथे बसलेल्या माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणी, सहवास सुटला तरी सोबत सुटत नसते, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नसते. हे धागे असतात हृदयाशी हृदयाने जुळलेले, म्हणून माणसं दूर गेली तरी प्रेम काही संपत नसते, म्हणून माणसं दूर गेली तरी प्रेम काही संपत नसते. निरोपाच्या सोहळ्याची कधीच करू नये खंत, निरोपाच्या सोहळ्याची कधीच करू नये खंत, निरोपानंतरच्या भेटीला नसतो कधीच अंत. आज आज नवसह्याद्री इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी या महाविद्यालयाचा विद्यार्थी म्हणून मी मंगलपवार मुकुंद पंढरीनाथ आपल्यासमोर निरोप देण्यासाठी उभा आहे. आज फक्त माझ्यासाठीच नव्हे तर माझ्यासोबत शिकणाऱ्या सर्व मित्र आणि मैत्रिणीसाठी भावूक दिवस आहे. आज नंतर कदाचितच आपली अशा पद्धतीने पुन्हा भेट होईल. काही जण नोकरीसाठी खूप लांब निघून जातील, आपण सर्वजण एकमेकांपासून वेगळे होऊन जाऊ आणि सोबतच राहतील त्या फक्त आठवणी, गोड, कडू, शरारती आणि खोडकर आठवणी. आज मला असं वाटत आहे जसं आयुष्यातून काहीतरी सुटून जात आहे, काहीतरी नाही, खूप काही सुटत आहे, कदाचित आयुष्य सुटत आहे. मला अजूनही तो कॉलेजमधला पहिला दिवस आठवतो जेव्हा मी अतिशय शांतपणे बसलो होतो. माझ्या डोळ्यात भय आणि कदाचित अश्रू देखील होते. आश्चर्याची गोष्ट आहे, आजही माझ्या डोळ्यात अश्रू आहे, पण हे अश्रू यासाठीच आहे कारण तुम्हा सर्वांसोबत जो वेळ मी घालवला तो वेळ पुन्हा आयुष्यात परत येणार नाही. वाटले नाही कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल, वाटले नाही कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल, पंखात भरलेल्या विचारबळाने भरारीला सिद्ध व्हावे लागेल. आजचा दिवस आनंदाचा आहे, पण डोळ्यात पाणी आणणारा देखील. या संस्थेने केवळ आपल्याला शिक्षण नाही तर जीवन जगण्याची शिकवण दिली. शिक्षकाचे मार्गदर्शन, मित्राचे हास्य, परीक्षा, विकेंड ट्रिप या सर्व आठवणी कायम हृदयात जपून ठेवू. आज तुम्ही या महाविद्यालयीन जीवनाचा एक महत्वपूर्ण टप्पा पार करून आज नवीन प्रवासाकडे वाटचाल करणार आहात. या महाविद्यालयीन जीवनाचा तुमचा प्रवास केवळ अभ्यासापुरता मर्यादित नव्हता, तर तो शिस्त, मूल्ये, मैत्री आणि जीवनात धडे शिकण्याचा एक सुंदर अनुभव होता. इथल्या आठवणी, प्रत्येक शिक्षकांचे मार्गदर्शन आणि मित्रांसोबत तुम्ही जो वेळ घालवला तो ते तुम्ही ते तुमच्या आयुष्यात नेहमी प्रेरणादायी ठरतील. आता इथून पुढे तुम्ही वाटचाल करताना तुमच्या आयुष्यात नवनवीन संधी आणि आव्हाने येतील. त्या प्रत्येक गोष्टीला आत्मविश्वासाने सामोरे जा. त्या प्रत्येक गोष्टीला आत्मविश्वासाने सामोरे जा. प्रामाणिकपणावर आणि मेहनतीवर विश्वास ठेवा. अपयश आले तर निराश होऊ नका. हरलात तर अनुभव येईल, जिंकलात तर आत्मविश्वास वाढेल. कारण प्रत्येक अपयश ही यशाची पहिली पायरी असते. लाख मोलाचा एक सल्ला आहे, ज्या मैदानामध्ये तुमच्या हरण्याची वाट बघितली जाते, अहो ज्या मैदानामध्ये तुमच्या हरण्याची वाट बघितली जाते त्याच मैदानात विजयाचा गुलाल उधळल्याशिवाय माघार घ्यायची नाही. शिल्पकार जसा दगडांपासून सुंदर शिल्प घडवतो त्याच पद्धतीने इथल्या शिक्षकांनी आम्हाला घडवले. अवघ्या दोन वर्षात या सुरवंताचे रूपांतर फुलपाखरात झाले. म्हणून सुरवंताचे झाले पाखरू सर्वत्र लागले भराऱ्या मारू. सुरवंताचे झाले पाखरू सर्वत्र लागले भराऱ्या मारू. नवे जग नवी आशा, शोध घेण्याची डबल मनीषा. याच कॉलेजने लावले वळण, त्यावर करू यशाची चढण. आणि खरं तर दोन वर्ष कशा पद्धतीने गेले हे मला वाक्यातून सांगता येणार नाही, तर एका कवितेच्या माध्यमातून सांगतो. तर एक छोटीशी कविता आपल्या समोर सादर करतो. कवितेचं नाव आहे कशी गेली दोन वर्ष. होते महत्वाचे दिवस, आयुष्याच्या टर्निंग पॉइंटचे होते महत्वाचे दिवस, आणि आमच्या चांगल्या यशासाठी साऱ्या गावाने केले नवस. अभ्यासाचं, रिसर्च प्रोजेक्टचं आणि आमचं गणित कधी जुळलं नाही. अभ्यासाचं, रिसर्च प्रोजेक्टचं आणि आमचं गणित कधी जुळलं नाही. आणि कशी गेली दोन वर्ष कुणालाच कसं कळलं नाही. कॅन्टीनच्या कट्ट्यावरती जुळली अनेकांची यादी, कॅन्टीनच्या कट्ट्यावरती जुळली अनेकांची यादी, क्षुल्लक कारणावरून कधी व्हायची हाणामारी, पण संकटात मित्राला सोडून कधी कोणी पळलं नाही. आणि कशी गेली दोन वर्ष कुणालाच कसं कळलं नाही. ही इमारत साक्ष आहे आमच्या एकीचं बळ सांगायला, इथला प्रत्येक बेंच पुरावा आहे आमच्या मनाचा कळ काढायला. आनंदी गेला प्रत्येक दिवस, मन कधी कळवळलं नाही. आणि कशी गेली दोन वर्ष कुणालाच कसं कळलं नाही. मैदानानं पाहिले ते आमच्या शिस्तीचे धडे आणि अति उत्साहातील नियमांची पायाभरणी सुद्धा. सगळे नियम कळत होते पण कोणी त्यानुसार वळलं नाही. आणि कशी गेली दोन वर्ष कुणालाच कसं कळलं नाही. थेरीची आपली कायमची बोंब, थेरीची आपली कायमची बोंब आणि रिसर्च प्रोजेक्टचाही उजवाडा. खरंच या बॅचनं फार्मसीचेही वाजवले बारा.
रागाने शिक्षक बोलायचे पण मन कधी कळवळलं नाही. रागाने शिक्षक बोलायचे पण मन कधी कळवळलं नाही. आणि कशी गेली दोन वर्ष कुणालाच कसं कळलं नाही. इथल्या मातीच्या कणाकणात जाणवेल दिसेल आमची खेळाडू वृत्ती. इथल्या मातीच्या कणाकणात दिसेल आमची खेळाडू वृत्ती. आणि दोन वर्षाच्या क्षणाक्षणात मात्र जाणवेल आळशी प्रवृत्ती आणि मात्र जाणवेल आळशी प्रवृत्ती. खरंच अभ्यास खूप असायचा पण वेळेचं नियोजन कधी जमलं नाही. खरंच अभ्यास खूप असायचा पण वेळेचं नियोजन कधी जमलं नाही. आणि कशी गेली दोन वर्ष कुणालाच कसं कळलं नाही. आठवताना सगळे किस्से डोळ्यात येतं पाणी. आठवताना सगळे किस्से डोळ्यात येतं पाणी. त्या मोकळ्या वर्गाकडे पाहताना काळजाचं होतं पाणी पाणी. भेटले पुन्हा कधी कुठे तर ओळख मात्र विसरू नका. भेटले पुन्हा कधी कुठे तर ओळख मात्र विसरू नका. पाठ फिरवेल जग जेव्हा मित्रांकडे हक्काने मदत मागा. शेवटी हे मैत्रीचं नातं कधीच कुणाला कळलं नाही. आणि कशी गेली दोन वर्ष कुणालाच कसं कळलं नाही. खरोखर कशी गेली दोन वर्ष कुणालाच कसं कळलं नाही. काल अगदी फर्स्ट इयरला ऍडमिशन घेतल्यासारखं वाटतं आणि आज लगेच निरोप समारंभ आल्यासारखं वाटतं. पण आज आम्ही सुजाण नागरिक म्हणून या महाविद्यालयातून बाहेर पडताना त्या महाविद्यालयाचा आम्हाला यापुढेही सार्थ अभिमान राहील. आणि कालच मास्तर या शब्दाची सुंदर खोड मला समजली. मा म्हणजे आई, स्तर म्हणजे पातळी, आईच्या पातळीवर जीव लावणारा शिक्षक म्हणजे मास्तर. अशा प्रकारचं प्राध्यापक वर्ग आम्हाला या ठिकाणी लाभ-, लाभलं. तर पुन्हा एकदा शब्द सुमनांनी सर्व शिक्षकांचं अशा प्रकारची दोन वर्ष आम्हाला जगायला दिली, शिकायला दिली, त्याबद्दल सर्व शिक्षकांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो. आणि शेवटी जाता जाता माझ्या मित्रां, जिवलग मित्रांसाठी चार ओळ्या सांगतो.
माने बोल.
काही असतात सुपारीसारखे जे तुटता तुटत नाही. अहो काही असतात सुपारीसारखे जे तुटता तुटत नाही, आणि काही असतात चकण्यासारखे ज्यांच्यामुळे दारू सुटत नाही.
काय सगळं सांगितलं.
मैत्री अशी कळपासारखी आनंदाने वळायची, मैत्री अशी कळपासारखी आनंदाने वळायची, आणि ज्याला मित्रच नाही गड्या त्याला काय मैत्री कळायची. घर जळाले तर विमा आहे, अहो घर जळाले तर विमा आहे, स्वप्न जळाली तर काय, ढग बरसले तर छत्री आहे, डोळ्यातून अश्रू बरसले तर काय, काटा टोचला तर काढता येतो, शब्द टोचले तर काय, वाघ आडवा आला तर पळता येतो, अहंकार आडवा आला तर काय, शरीर आजारी पडलं तर औषध आहे, शरीर आजारी पडलं तर औषध आहे, मनच आजारी पडलं तर काय, त्यासाठी एक चांगला मित्र गोळ्या औषधांपेक्षा कमी नसतो आणि तुमच्यासारख्या मित्रमैत्रिणींचा गोतावळा औषधांच्या दुकानापेक्षा कमी नसतो. कॉलेजचं प्रत्येक क्षण तुमच्या साथीने जगावा, कॉलेजचं प्रत्येक क्षण तुमच्या साथीने जगावा, उद्याचा दिवस पुन्हा कालचाच उगावा, काळाचा तो कठोर नियम मैत्री पुढेही हरावा, पुन्हा पुन्हा आनंद सोहळा तुमच्या साथीने करावा.
मला मान्यवरांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी मान्यवरांचे आणि अशा प्रकारचा सुंदर निरोप समारंभाचा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल व त्यांना ज्यांनी कोणी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष मदत केली असतील त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sir sir.